आणि सासरा आणि देर सासू हे कार्य करत होते. माझ्याकडे आले मग आणि कार्य केल्याच्या नंतर त्याने सांगितलं त्या मुलीनं माझ्या घरी येऊन, काकाजी म्हणे मी यायच्या घरी नुसतं काम करायचं ना भाकरी खायच्या का? त्या मुलीनं बाबा बाबा म्हणून मला म्हणलं, बाबा तुम्हाला सांगतो म्हणे, तर खरोखरच आई बाई म्हणलं तुझा तू असं कर, तू आपल्या वडिलाच्या घरी चालली जा, परंतु माझी हमखास गॅरंटी आहे का ह्या मार्गामध्ये ह्या तुझा पतिदेव सुधरू शकते, परंतु ज्या तू गेली बापाच्या घरी तेव्हा सुधरल्यावर जर मी एखादी न्यायालय आलो तर तुला या लागेल. त्या मुलीनं पहिले हो म्हटलं आणि तिच्या सासऱ्याच्या हातानं तिच्या माहेरी पाठवून दिलं. गौर भोसा शिंदीपाशी ते गाव आहे तिच्या वडिलाचं, आणि त्याला कार्य करायला लावलं चौघा जणाला, दोन मुलं आणि बाप आणि माय. कार्य केल्याच्या बाद भगवंतानं योग दिला आणि त्या मुलीला सांगितलं का तू आपल्या पतिदेवाचा योग तू त्याचा माग. तर दोन महिन्यामध्ये त्या मुलीचा मला फोन आला, काकाजी म्हणे माझा पतिदेव सुधारला. तर कशावर सुधारला बा तुझा पतिदेव? सुधारला म्हणे, मला हमखास भगवंताची गॅरंटी आहे म्हणे. नाही बाई म्हणलं मी म्हणू शकत नाही तुला का ये बा म्हणून. काकाजी तुम्ही न्यायालय या म्हणे, मी तुमच्या पाठीमागे येतो. तर बाई म्हणलं मी न्यायालय जर आलो, तुझ्या पतिदेव तुझ्या सासरा सर्वे आणि तुझ्या बाप तुझे जे नातेगोते असन तर ते म्हणन मला का तुम्हाला सुधारला याची डॉक्टरची सर्टिफिकेट आणा. तर मी का आणीन बाई म्हणलं, सांग म्हणलं, तुला याच आहे, परमेश्वरान तुला योग देईन, तुला पुतळू संतान होईन, सर्वच बरोबर होईल, पण मी जेव्हा नेवाले येईन तेव्हा मी काही बोलणार नाही, फक्त तू आपली सुटकेस भरायची आमच्या मागे निघायची, तुझ्या आई बापाचे ऐकणार ना आम्ही, आणि आम्ही काहीच नाही बोलणार. तर त्या बाईनं आपल्या बापाला चुलत्याला सर्वाला सांगितलं का माझे कार्यकर्ते मार्गदर्शक येऊन राहिले मला न्यायालय, मी जाणार. आता त्याला कसं वाटलं का हे महाराज असेल काही असेल, नाही ते महाराज घेऊन राहिले बा. आम्ही सकाळी तिचा पतिदेव देर सासरा आणि दोन नंदई आणि मी आम्ही त्या मुलीला न्यायालय गेलो. गेल्याच्या बाद पोहे केले आणि.